स्मित आलाय आणि स्मित सगळ्यांना गुलाल लावतोय. मिरवणुकीत गुलालाचा वापर स्मितचा जाम आहे. इकडे बघा गोणीभर गुलाल घेऊन आलाय आणि सगळ्यांना गुलाल लावतोय.
अरे ह्यान पण टी शर्ट चेंज केला.
सगळे पोरं जमा झाले. इकडे बघा काय चालू आहे.
मला मला अशी नाही कशी घालूया.
फुल धमाल असणार आहे. हे बघा, जो लावाय गेला त्यालाच माकवली.
संपला इथं. चितलल चितलल पप्पी चितलल.
तीन थराची सलामी पिक्याने दिला नाही. सत्तर किलोचा माणूस वरती तिसऱ्या थरावर. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्लॉगमध्ये. माझं नाव UPDESH आहे आणि आज आहेत आमच्या घरी गणपती विसर्जन. आणि इकडं बघा सुरुवातच काय झाली, काय झाला
अरे कडू आहे.
<laughs> तर आता विसर्जन आहे आज आणि इथं सगळी मुलं वाडीतील जमलेली आहेत. आणि आता इथे एक काकडीचा वेल होता आणि तिथं बऱ्याचशा काकड्या आल्या होत्या. गणपतीत सगळ्या काकड्या काढलेल्या आहेत पोरांनी आणि एक शेवटची राहिली होती. आमच्या बुवा आहेत, बुवांना एक कडू काकडी दिली आणि त्यांना वाटलं खरं गोड आहे की काय, म्हणजे ती कडू काकडी त्यांना दिलेली आहे.
कडू निघाली आहे, कडू कडू गोड निघाली आहे. अरे जाम कडू होती, बेकार कडू.
तर आता विसर्जनला चाललोय आपण. ते पोरं सगळी जमली ना की काही ना काहीतरी मजा चालू असते. तर गणपती बाप्पाचं विसर्जन आहे आज. तर आमच्या वाडीतील सगळे जे गणपती आहेत ना ते आज विसर्जनला बाहेर पडतील. तर त्या या व्हिडिओमध्ये आमच्या वाडीतील गणपती बाप्पाचं विसर्जन बघायला मिळणार आहे. चला तर जाऊया गणपती बाप्पाच्या विसर्जनाला. गणपती बाप्पांच्या विसर्जनाची वेळ झाली आणि इकडे बघा जे फळं सगळे जे आणतात ना, प्रसाद ठेवतात सात दिवस, त्याचे सगळे प्रसाद इथे एकत्र केले जातात, म्हणजे प्रसाद केले जाते.
ते व्हाईट वाला मोदक कुठे आहे?
ते फळं सगळे कापले कापून त्याचे प्रसाद केले जाते. बघा तुकडे केलेले आहेत. आणि इकडे गोलू आहे प्रसाद वाटतो. इथे गाणं आलं सगळेजण इथं आमच्या मंडळातले सगळे जे पोरं आहेत ना ते इथे बसलेत, विसर्जनाच्या तयारीसाठी बसलेत. आणि इकडे जर बघाल सगळेजण गणपती बाप्पाच्या आतमध्ये सगळे शेवटचं दर्शन घेतात. म्हणजे
हा लावलाय. हा सोडा. नाही बरोबर आहे दादा, सोड. हा हा हो.
हा, असं इकडे वाटतं असंच कर. हा, या या हा.
गणपती बाप्पाचं मूर्ती आहे ना बाहेर घेतलं विसर्जनासाठी, म्हणजे जे मूळ घरातून बाहेर आले आणि इकडे गौराई माता पण आता बाहेर घेतलेले आहे.
लागेल, पुढे या वहिनी, लागेल पुढे या. हा पण इथं लागेल.
गणपती बाप्पा आणि गौराई माता दो दोन्ही बाहेर घेतलेले आहेत आणि इथून डोक्यावरून गणपती बाप्पा विसर्जनासाठी नदीवरती घेऊन जाणार. तर वाडीतील सगळी मंडळी जमा झालेली आहे आणि हे आमचे पूर्ण हा चव्हाट आहे, म्हणजे आमचा ग्रुप चौकातला गणपती बाप्पाची सगळी मंडळी आहे. जिथे या चौकात जेवढे गणपती बाप्पा आहेत ना ते सगळी मंडळी एकत्र येऊन विसर्जनासाठी एकत्र निघतात. तर आता सगळे गौराई मातेला आणि गणपती बाप्पाला घेऊन निघालेले आहेत. पारंपरिक पद्धतीने विसर्जन असणार आहे. इथे सगळे मंडळी जमा झाले, इथे काहीतरी चालू आहे यांचं नियोजन. इकडे सगळेजण गौराई माता आहे ना खुर्चीवरती बसवलेलं असतात, तर त्यांना व्यवस्थित ते सेट करून घेतात, म्हणजे चालत जायचं आहे, त्यामुळे ते अंतर थोडंसं जास्त आहे, अर्धा किलोमीटर असेल नदीचं अंतर, तर व्यवस्थित डोक्यावरती वगैरे सेट करून घेतात. मोरया!
पाया पडतो डोक्यावर घेतला गणपती पाया पडतो, पाया पडतो.
आता सगळेजण आहे ना गुलाल वगैरे लावून घेतात.
आता काय करायचं?
इकडं स्मित आलाय आणि स्मित सगळ्यांना गुलाल लावतोय. मिरवणुकीत गुलालाचा वापर स्मितचा जाम आहे. इकडे बघा गोणीभर गुलाल घेऊन आलाय आणि सगळ्यांना गुलाल लावतोय.
अरे ह्यान पिशवीत चेंज केला अजून. अरे ह्यान पण पिशवीत चेंज केला.
सगळे पोरं जमा झाले.
हे मगाशी चेंज ह्यान मला मला अशी नाही कशी घालूया, पण चेंज करू का?
इकडे बघा काय चालू आहे, फुल धमाल असणार आहे. हे बघा त्या जो लावाय गेला त्यालाच माकवली.
संपला इथं. चितलल चितलल पप्पी चितलल.
गणपती बाप्पा, गणपती बाप्पा आणि गौराई माता पब्लिक आलेलं. गणपती बाप्पा निघाले आणि आता गणपती बाप्पा आमच्या हनुमान मंदिराचा जो आमचा मेन स्पॉट आहे, जी जागा आहे, तिथं आलेले आहेत. आणि इकडे बघा भरपूर माणसं आहेत, सगळेजण गणपती बाप्पाला निरोप देण्यासाठी आलेले आहेत. पुढे पण एक गणपती बाप्पा चाललाय आणि इकडे बघा काय.
गणपती बाप्पा आणि गौरा मातेची मिरवणूक आत्ता आमच्या हनुमान मंदिराच्या परिसरात आलेली आहे. व्हॉइस ओव्हर करतोय कारण बॅकग्राऊंडला म्युझिक आहे आणि व्हिडिओला कॉपीराईट येईल म्हणून थोडंसं व्हॉइस ओव्हर करतोय, नाही तर ओरिजिनल ऑडिओच ठेवणार होतो, तर थोडंसं समजून घ्या.
मोरया!
अरे कुठे जाणार आहे आता?
मोरया!
इथे गणपती बाप्पा अर्ध्या वाटेत आल्यानंतर पावसाने जोरात सुरुवात केली आहे.
विसर्जनला बघा काय अवतार आहे, सगळेजण धमाल चालू आहे इकडं, सगळेजण. आणि पावसाचं आगमन झालेलं आहे विसर्जनला, फुल धमाल आहे इकडं बघा.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी लवकर या. गणपती गेले गावाला, एक दोन तीन चार. गणपतीचा जय जयकार. गणपती बाप्पा मोरया. मंगल मूर्ती मोरया. गणपती गेले गावाला.
लंबोदर आपलं सुखान भरलंय घर, जमा झालाय सारा परिवार. तुझ्या कृपेची छाया सुखात राहू दे, तुझ्या कृपेची छाया सदैव राहू दे, तुझ्या या भक्तांवर. तुझ्या कृपेची छाया सदैव राहू दे, तुझ्या या भक्तांवर. तुझ्या कृपेची छाया सदैव राहू दे, तुझ्या या भक्तांवर. तुझ्या कृपेची छाया सदैव राहू दे, तुझ्या या भक्त.
गणपती बाप्पा नदीवरती आलेले आहेत आणि आता इकडे जर बघाल ना, आरती अजून यायचे आहेत, आले म्हणजे आणि इकडे बघा पोरांनी उड्या मारायला सुरुवात. नदीवरती बघा काय फुल धमा. सगळी मंडळी गणपती बाप्पाच्या विसर्जनासाठी नदीवर आलेली आहेत आणि हे सगळे वाडीतील आहेत बऱ्याच ठिकाणी. ते सगळे जर बघाल ना, वाडीतील सगळी लहान मोठी मंडळी एकत्र आलेली आहेत. आणि इथं वाडीतील आमच्या मुलं बघा, गणपती विसर्जनच्या वेळी गावाकडे हीच मजा असते, नदीवर आंघोळ करायची जी मजा असते ना ती वेगळी. हा इथं जो आहे ना, हे पोरं तिथं तिथं जवळजवळ सात ते आठ फूट खड्डा आहे, इथंच आहे, एवढा पुढे नाही. तर तिथं मस्तपैकी मजा येते पोहायला. इकडं बघा काय चालू आहे. हा जो गुलाल कोणतरी आणला होता तो जाम कलरफुल होता. अवतार बघा काय झाला, सगळं गुलाल नाही वाटलं. इथं अक्षय बघा, गुलाल तो बघा नदीतच फेकलाय. आणि इकडं फुल मजा आहेत, लहान मुलं पण फुल धमाल करतात नदीवर. विसर्जनच्या दिवशी एकदम मजा चालू आहे सगळ्यांची. स्वराज फुल मजा घेतोय, नदीवर आला विसर्जनला. आणि हे वा फुल मजा झाली आहे त्याची. आणि इकडं जसं
गणपती बाप्पा आणि गौराई मातेला मिरवणूक काढत ज्यावेळेस नदीवर येतो ना त्यावेळेस एक आरती केली जाते आणि ती विसर्जनाच्या आधी शेवटची.
मोरया जय मोरया जय. फायनली गणपती बाप्पाला विसर्जनासाठी नदीवरती आलेले आहेत. आरती वगैरे झालेली आहे आणि आता एक एक गणपती गणपती बाप्पा विसर्जनासाठी घेऊन येतात. तिकडे बघा. मोरया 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 मोरया. गणपती गेले गावाला. मोरया. इकडे आमच्या या वर्षीच्या गणपती बाप्पा विसर्जनासाठी घेऊन आलेले आहेत. तर बघितलात ना, ते आधीच गणपती बाप्पा पण कोण विसर्जन केलेले असतात, बरेच गणपती केलेले असतात. आणि इकडे बघा, फायनली इथे जास्त पाणी नाही, पण पोरं घेऊन आले गणपती बाप्पा विसर्जनासाठी.
पाणी कमी आहे. ए चले गणपती बाप्पा.
तर फायनली दोन हजार पंचवीस चे गणपती बाप्पाचं विसर्जन झालेलं आहे आणि इकडे बघाल सगळे वाडीतली मंडळी आहे. गणपतीचा जय जयकार. ते यावर्षी विसर्जन झालेलं आहे दोन हजार पंचवीसचं. तर अशा प्रकारे आमच्या वाडीतील दोन हजार पंचवीसच्या गणपती बाप्पांचं विसर्जन झालेलं आहे. अजून गौराई मातेचं विसर्जन येत आहेत. गौराई माता पहिले गणपती बाप्पाचं विसर्जन होतं, नंतर गौराई माता केलं जातं. तर आता गणपती बाप्पा विसर्जन झाले आणि आता गौराई मातेला घेऊन येणार आहे. पाणी बघा, पाणी बरंच आहे तिथे, म्हणजे असं खोल पण नाही, खड्डे खड्डे आहेत. ही नदी आहे आणि नदीच्या पात्रात आहे ना, अं, काही ठिकाणी पाणी असतो, काही ठिकाणी तुम्ही उभे पण राहू शकता. जिथे खड्डा आहे तिथे पाणी असतं, त्यामुळे अंदाज नसतो. नदीमध्ये जर तुम्ही त्या विभागातला असाल ना तरच उडी मारा. तर आम्ही इकडे नेहमी पोहायला येतो, त्यामुळे आम्हाला माहिती आहे कुठे काय आहे, खड्डे आहेत आणि काय, तिथेच आम्ही जातो. जिथे खड्डा आहे तिथे आम्ही शक्यतो जात नाही. खड्डा पण जिथे आमच्या लेवलचा पाणी असतं ना तिथेच उडी मारतो आम्ही लोक. तर मजा येते नदीवर पोहायला. अं, आता विसर्जन तर झालेले आहेत. गौराई मातेची वाट बघतोय आम्ही विसर्जनासाठी, तिकडे तयारी चालू आहे. तर तोपर्यंत इकडे पुन्हा एकदा सलामी दिलेली आहे बघा. तीन थराची सलामी पिक्याने दिला नाही. सत्तर किलोचा माणूस वरती तिसऱ्या थरावरती आहे. गणपती बाप्पा! आणि आता इकडे गौराई मातेचं विसर्जनासाठी घेऊन जात आहेत. आणि गौराई मातेचं विसर्जन आहे ना वाहत्या पाण्यात करावं लागतं, त्यामुळे इकडे वरच्या बाजूला गौराई मातेचं विसर्जन आहे. आणि तिकडे बंधुबोम आहे, तो गौराई मातेचं विसर्जन वाहत्या पाण्यावरती घेऊन चालला. या वर्षाची दोन हजार पंचवीस ला गणपती विसर्जन झाले आणि गौराई मातेचं विसर्जन. तर पुन्हा एकदा एक वर्ष वाट बघावी लागणार गणपती बाप्पा आणि गौराई मातेचं. गौराई माते की जय!
गणपती बाप्पा आणि गौराई मातेचं विसर्जन झालेलं आहे. दोन हजार पंचवीस या वर्षाचे गणपती बाप्पा आणि गौराई माता विसर्जन झालं आहे आणि आता पुन्हा एकदा एक वर्ष वाट पाहावी लागणार आहे. हे होतं आमच्या वाडीतील गणपती आणि गौराई मातेचा विसर्जनचा व्हिडिओ. तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल ना तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. इकडे पोरांची मजा अजून बराच वेळ चालूच राहणार आहे. इकडे नदीवर आले बरीच बरीच मंडळी आहे आणि इथं आमचं झालं तसं आणखीन एक मंडळ आलेलं आहे, तर त्यांचं पण विसर्जन असणार आहे. आणि ते गुलालची काय कन्सेप्ट आहे काय कळत नाही. कलरवाला कोणीतरी गुलाल आणला होता, सगळेजण बघा साबण शॅम्पू लावून आंघोळ करतात आणि तिकडे त्यांची दहीहंडी चालू आहे. तर <laughs> इकडे एकदा कोणतरी स्लिप झालेला आहे. तर मंडळी पुन्हा एकदा सांगतो, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. चला तर भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा.